पारंपरिक विठ्ठल आणि पांडुरंग परिवारात होणार टफ फाईट, स्थानिक निवडणुकीत भगीरथ भालकेंची भूमिका ठरणार महत्त्वपूर्ण. महाराष्ट्र शासनाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकीची जोरदार तयारी करण्यात येत असून सर्वच पक्षांकडून इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधण्याचं पाहावयास मिळत आहे. पंढरपूर तालुक्यातील राजकारण हे परिवारात विभागले असून त्या भागात विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवार यांच्यात पारंपरिक मुख्य राजकीय लढत होत आल्या. सद्यस्थितीत विठ्ठल परिवार दोन गटात विभागला असून परिवाराला सध्या आमदार अभिजित पाटील हे विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून तालुक्यातील राजकारण करत आहेत, तर दुसरा गट हा विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके यांच्यासोबत असल्याचं पाहावयास मिळते. मात्र भगीरथ भालके यांच्याकडे कोणतीही सत्ता नसली तरी देखील त्यांच्या पाठीमागे सर्वसामान्य मतदार अजून देखील मोठ्या प्रमाणावर विश्वास ठेवून असल्याचं दिसून येत आहे. दुसरा पारंपरिक विरोधी परिवार म्हणजेच परिचारक कुटुंबांचा पांडुरंग परिवार. पांडुरंग परिवारात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सज्ज झाला असून माजी आमदार प्रशांत परिचारक हे परिवारातील ज्येष्ठ नेत्यांना सोबत घेऊन येणाऱ्या निवडणुकीत टफ फाईट होणार आहे. परंतु विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालकेंची भूमिका येणाऱ्या काळात महत्त्वाची ठरणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीत भगीरथ भालकेंचा गट कोणासोबत युती या आघाडी करून निवडणूक लढवणार की एकला चलोची भूमिका घेऊन सर्वांना धक्का देत निवडणुकीत उतरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.